नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या मान्सून अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जूनमध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागात पाऊस कमी होता. भारतीय हवामान विभागानं तसा अंदाजही दिला होता. मान्सूनच्या हंगामात जूनमध्ये तसाही पाऊस कमीच असतो, पण काही भागात अपेक्षेपेक्षाही कमी पाऊस झाला. जुलै आणि ऑगस्ट हे दोन महिने खऱ्या अर्थानं पावसाचे असतात. त्यामुळं आता जुलैमध्ये काय होणार, धरणं पाण्याने भरणार का, शेतीला पुरेसं पाणी मिळणार का, याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. हवामान विभागानं जुलैच्या पावसाचा अंदाजही नुकताच जाहीर केलाय. याच अंदाजावर आधारित जुलैच्या पावसाचं गणित आपण आज उलगडणार आहोत. संपूर्ण जुलैमध्ये महाराष्ट्रात पाऊस कसा असेल? काही जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे. हे जिल्हे कोणते? पण काही भागात जुलैमध्येही पावसाबाबत किंचित चिंता आहे. हा भाग नेमका कोणता? पाऊस असला तरी काही भागामध्ये रात्रीचा उकाडा पिच्छा सोडणार नसल्याचं दिसतंय. असं कोणत्या भागात होण्याची शक्यता आहे? या सर्व प्रश्नांची माहितीपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदा मान्सूनचा चार महिन्याचा हंगाम कसा असेल आणि या मान्सूनमध्ये एक धोकाही सातत्यानं आपल्या पुढे आहे, याचा सविस्तर व्हिडिओ आपण काही दिवसांपूर्वी केलाय. आता या हंगामाच्या जुलैच्या पावसाचा हा सविस्तर वृत्तांत तुमच्यासाठी घेऊन आलोय. पण पुढे जाण्यापूर्वी जूनमध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा होता हे थोडक्यात जाणून घेऊ. खरं सांगायचं झाल्यास जूनमध्ये आपल्या महाराष्ट्रात पावसाची सरासरी कशीबशी पूर्ण झाली, पण हा पाऊस विस्कळीत होता. काही भागात धोधो तर काही ठिकाणी केवळ ढगाळ वातावरण असं चित्र यंदा दिसून आलं. यंदा आपल्यापर्यंत मान्सून वेळेआधी पोचला, खूप घाईत तो आला, पण नंतर ढेपाळला. त्याच्या पोषणाला आवश्यक असणारे बाष्प आणि कमी दाबाचे पट्टे तयारच झाले नाहीत. त्यामुळं अनेक भागात पाऊस कमी बरसला. सरासरी पाहिली तर जूनमध्ये संपूर्ण विदर्भ पावसात मागे पडला. गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात पाऊस कमी होता. इतर महाराष्ट्रातही काही भागात जूनमध्ये अपुरा पाऊस झाला. त्यात मुंबईसह कोकणचा संपूर्ण पट्टा, ठाणे, नंदुरबार, कोल्हापूर, सातारा, हिंगोली या जिल्ह्यांचाही समावेश आहे.
पुणे, नाशिक, पालघर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, अकोला, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यात पावसानं कशीबशी सरासरी गाठली. सोलापूर, सांगली, धुळे, नगर, जळगाव, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यात मात्र सरासरी ओलांडून थोडासा जास्त पाऊस झाला. मित्रांनो, जून कमी अधिक पावसाचा गेला, पण आता जुलैमध्ये काय होणार हे जाणून घेणं महत्वाचं आहे. देशामध्ये पूर्वोत्तर भारत आणि दक्षिणेकडील पूर्व भाग सोडल्यास इतर भागात जुलैमध्ये पाऊस चांगला होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यात महाराष्ट्राचाही समावेश आहे बरं का. जुलैच्या पावसाचा हा हवामान विभागाने दिलेला नकाशा पहा. निळा किंवा गडद निळा रंग ज्या भागात दिसतोय ना, तिथं चांगला पाऊस होणार आहे. हिरव्या रंगात दिसणाऱ्या भागात सरासरी इतकाच पाऊस असेल. पिवळ्या भागात मात्र पाऊस सरासरीच्या तुलनेत कमी असेल. आपल्या महाराष्ट्रातही एका ठिकाणी पिवळा रंग दिसतोय, होय, तिथंच पावसाबाबत ती किंचितशी चिंता आहे. पण चांगल्या गोष्टीकडून आपण सुरुवात करू. म्हणजे महाराष्ट्रात कोणत्या भागात जोरदार किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल हे आपण सुरुवातीला पाहू. आता महाराष्ट्राचा हा जुलैच्या पावसाचा नकाशा पहा. बहुतांश भागात निळा किंवा गडद निळा रंग दिसतोय, म्हणजे या भागात पाऊस चांगला आणि सरासरी पुढे राहील. गडद निळ्या रंगात असलेल्या भागात म्हणजे साधारणतः मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, लातूर, नांदेड, परभणी या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. आता पिवळा रंग दिसणाऱ्या भागाबाबत पाहू. याही भागात पाऊस होणार आहे, पण तो कदाचित जुलैमधील सरासरी गाठू शकणार नाही, त्यामुळं थोडीशी चिंता आहे. त्यात जळगाव जिल्ह्यातल्या काही भागाचा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या तुरळक ठिकाणांचा समावेश आहे. हिरवा रंग असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा उत्तरेकडील काही भाग, उत्तर बुलढाणा, नगरचा पूर्व भाग आणि यवतमाळच्या काही भागात सरासरीच्या आसपास पाऊस असेल. इतर सर्व भागामध्ये जुलैमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. जुलैमध्ये चांगल्या पावसाबरोबरच एक अडचणही आपल्या समोर आहे, ती म्हणजे उकाड्याची. यंदा काही प्रमाणात आणि ठराविक भागात रात्रीचा उकाडा असेल. हा भाग कोणता हे पाहूच, पण एक छोटीशी माहिती म्हणून एक गोष्ट सांगतो. पावसाळ्यात कधी कधी दिवस रात्र संततधार पाऊस कोसळतो. बोलीभाषेत त्याला आपण झड लागणं म्हणतो. अशा काळात हवेत कमालीचा गारवा निर्माण होतो, पण दिवसा काही प्रमाणात ऊन पडलं आणि संध्याकाळनंतर आकाशात ढग जमा झाले, अशात रात्री पाऊस झालाच नाही तर नक्कीच उकाडा जाणवणार. त्याचं साधं कारण म्हणजे जमिनीतील उष्णता रात्री वातावरणात वर निघून गेली तर जमिनीलगत गारवा राहून तापमान कमी होतं.
पण रात्री आकाश ढगांनी आच्छादलं असेल तर ही उष्णता वातावरणात न जाता जमिनीलगतच राहते आणि तापमान वाढून उकाडा जाणवतो. असंच काहीसं वातावरण जुलैमध्ये थोड्या कालावधीसाठी जाणवणार असल्याचं सध्या तरी दिसतंय. त्यासाठी हवामान विभागानं जाहीर केलेला महाराष्ट्राचा हा जुलैमधील किमान तापमानाचा नकाशा पहा. त्यात दिसणाऱ्या लाल रंगाच्या भागात जुलैमध्ये तापमान जास्त असेल. पिवळ्या भागातही म्हणजे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात तापमान सरासरी पुढे राहण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघर, रायगड, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात काही भागात हा प्रभाव काहीसा जास्त असेल. दिवसाचं कमाल तापमानही अनेक भागात जुलै महिन्यात सरासरीच्या तुलनेत काही प्रमाणात अधिक राहील. मित्रांनो, हवामान विभाग विविध अत्याधुनिक यंत्रणांचा आधार घेऊन पावसाचा अंदाज काढत असते, पण या पावसाचा लहरीपणा कधी कधी या अंदाजांना चकवा देतो. अंदाजानुसार तो कोसळतो, पण काही वेळेला त्याचं प्रमाण कमी जास्त होतं. काही ठिकाणी बेसुमार तर काही ठिकाणी थेंबही नाही असंही होतं. हा लहरीपणा आपण यापुढच्या हवामान अपडेटमध्ये पाहूच, पण पेरलेलं जोमानं उगवण्यासाठी आणि पाण्याची तहान भागवण्यासाठी जुलैचा पाऊस लाभदायी ठरो हीच प्रार्थना करूयात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.